महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व ठाकरे गटाचे नेते मनोहर जोशी यांचे वयाच्या 86व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने हिंदुजा रुग्णालयात निधन. संजय भोसले यांची शिवसेना ठाकरे गट कराड उत्तर तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल कराड तालुक्यातील उमरज येथे करण्यात आला सत्कार. कोरेगाव दक्षिणचा विकास कामाद्वारे कायापालट करणार आमदार बाळासाहेब पाटील. दुर्गळवाडी येथे विविध विकास कामाचे करण्यात आले भूमिपूजन. माण तालुक्यातील कुळकजाई ग्रामपंचायतीच्या नूतन सरपंचपदी गीतांजली पोथेकर यांची करण्यात आली बिनविरोध निवड. माण तालुक्यातील पिंपरी तलावाच्या दुरुस्तीचे अर्धवट असलेले काम तातडीने पूर्ण करा, अन्यथा उपोषणाचा ग्रामस्थांचा इशारा. खटाव तालुक्यातील विसापूर येथील रामेश्वर डोंगरात वणवा लागून सागवानासह वनसंपदा जळून खाक. खटाव तालुक्यातील वडूज नगरपंचायत प्रशासनाच्या वतीने विविध स्थायी व विशेष समितींच्या सभापतींच्या निवडी संपन्न. कोरेगाव जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून विकास कामांना गती मिळेल. भीमराव काका पाटील, किरण बर्गे व वासुदेव माने यांचा करण्यात आला सत्कार. विनापरवाना लहान वासरांची कत्तलासाठी वाहतूक करणारा दहिवडी पोलिसांच्या ताब्यात. कराड तालुक्यातील यादववाडी येथे हनुमान मंदिर व श्री लक्ष्मी मंदिराचा कलशारोहण संपन्न. श्री क्षेत्र महाबळेश्वर पर्यटन विकास आराखड्याच्या 180 कोटीच्या निधीला मिळाली मंजुरी, आमदार मकरंद पाटील यांनी दिली माहिती. कोरेगाव विधानसभा मतदारसंघ पूर्णपणे दुष्काळमुक्त करणार, गावे पाणीदार करणार, नामदार महेश शिंदे यांचे वनगळ येथे नागरी सत्कारात प्रतिपादन. वाई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या तृणधान्य महोत्सवाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कराडमधील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलनाची डॉक्टर अतुल भोसले यांनी केली पाहणी. पाटण तालुक्यातील चोरे येथे जलजीवन मिशन योजनेच्या कामाचे करण्यात आले भूमिपूजन. 2 कोटी 35 लाख रुपयाचा निधी मंजूर. पाटण तालुक्यातील किल्ले वसंतगड येथे आयोजित करण्यात आली महादुर्ग संवर्धन मोहीम. भाजपच्या जिल्हा कार्यालयात लोकसभा मतदारसंघाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली.
कराड तालुक्यातील खोजेवाडी येथील नेहरू युवा मंडळातील कार्यकर्त्यांनी यशवंतनगर येथे कारखाना स्थळावर घेतली आमदार बाळासाहेब पाटील यांची भेट. नियोजन समितीमध्ये रिपाईच्या आठवले गटाला डावलल्याने लोकसभा निवडणुकीत वेगळा विचार करण्याचा रिपाईने दिला इशारा. नागपूर येथे राजरत्न पुरस्काराने साताऱ्याचे पत्रकार संदीप पवार यांचा करण्यात आला सन्मान. कोरेगावच्या दक्षिण भागात कृष्णा नदीची पाहणी करा, आमदार बाळासाहेब पाटील यांच्या अधिकाऱ्यांना सूचना. कोरेगाव येथे पाणी व चारा टंचाई आढावा बैठक संपन्न. सातारा लोकसभा मतदारसंघातून रासपा निवडणूक लढणार, रासपा लोकसभा मतदारसंघाचे उमेश चव्हाण यांनी दिली माहिती. जावली तालुक्यातील सायगाव येथे लाकडाच्या वाखारीच्या बाजूला सुरू असलेल्या अवैधरित्या दारू अड्ड्यावर पोलिसांचा छापा, दारूच्या बाटल्या व मुद्देमाल केला जप्त. घरकुल लाभार्थ्यांना मालकी हक्क देण्यासह विविध मागण्यांसाठी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर रिपब्लिकन सेनेची धरणे आंदोलने. जनतेचे मूलभूत गरजा आणि प्रश्न सोडवण्यास केंद्र शासन अपयशी, रिपब्लिकन सेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष चंद्रकांत खंडाईत यांचा सातारा येथे आरोप. प्राथमिक शिक्षक बँकेच्या चेअरमनपदी किरण यादव तर व्हाईस चेअरमनपदी शहाजी खाडे यांची करण्यात आली निवड. वाई तालुक्यातील ओझर्डे येथे बिबट्याचा वावर असल्याचा संशय, वाई वन विभागाने केली पाहणी. सातारा शहरातील गांधी मैदानावर रंगली श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले श्री सर्वश्रेष्ठ स्पर्धा. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते रविवारी लक्ष्मणराव इनामदार योजनेचे होणार उद्घाटन, आमदार जयकुमार गोरे यांनी दिली माहिती. सातारा तालुक्यातील देगाव येथील महाविद्यालयात निर्भया पथकाने विद्यार्थिनींना सुरक्षा व छेडछाडीबाबत केले मार्गदर्शन. 10 वर्षात मोदी सरकारने केलेल्या कामाची माहिती ग्रामस्तरावर पोहोचवण्यासाठी भाजपचे आयोजन. सातारा येथील पत्रकार परिषदेत खासदार धनंजय महाडिक यांनी दिली माहिती. जाणता राजा महानाट्यासाठी तब्बल 7000 पासेस वाटप. जाणता राजा महानाटक पाहण्यासाठी नागरिकांनी केली मोठी गर्दी. विशेष पोलीस सहाय्यक निरीक्षक फुलारी यांच्या हस्ते गुन्ह्यातील तक्रारदारांना चोरीस गेलेले सोन्याचे दागिने सातारा शहरातील शिवतेज हॉल येथे करण्यात आले हस्तांतरित.